अरे बापरे, आता ते तिकडे 40 जण नेले तरी मोदींना अजिबात गॅरंटी वाटली नाही, देवेंद्रजींना पण गॅरंटी वाटली नाही. मग त्यांनी अजितदादांना फोडलं तरी गॅरंटी येईना गेली. मग अजून काही छोटे मोठे फोडले तरी गॅरंटी वाटत नव्हती. मग काही सुपारी बहादर सोबत घेतले, उठ दुपारी घे सुपारी, सुपाऱ्या जोरात वाजतात. आता मला वाटलं की सुपारी बहादर काहीतरी लॉजिकल काहीतरी मुद्दे काढेल, पण सुपारी बहादराला अभ्यास करायला वेळ कुठे आहे? तेच मुद्दे घिसे पिटे त्याच गोष्टींवर बोलायचं. बरं, यांना आपण सुपारी बहादर का म्हणावं, त्याचे आपल्याकडे काही कारणं आहेत. दादा जरा एक व्हिडिओ लावा, पिट्टा पाडणे काय असते ते मी सांगते. एक व्हिडिओ लावा जरा, आवाज एकदम मोठा करायचा दादा. व्हिडिओ पहिल्यापासून घ्या, आवाज मोठा करा, त्याला म्यूट झालेला आहे. आपण एक मोठी LED लावत होतो पण पावसामुळे आपल्याला ती LED लावणं शक्य झालं नाही. आवाजाचं काय झालं बघा. राजे हो, काल त्यांनी एक व्हिडिओ दाखवायचा प्रयत्न केला. त्यांना वाटलं आपण फार मोठा तीर मारलाय काय की. 27 वर्षापूर्वीचा जर तुम्ही एक चंक दाखवत असाल तर मी तुमची अख्खी कुंडली काढायला तयार आहे. माझ्याकडे वेळ कमी आहे. शुक्रमाना आभार मानावेत सगळ्या बंद पडलेल्या इंजिनमध्ये बसलेल्या भक्तुल्यांनी की आज माझ्याकडे वेळ कमी आहे. माझ्याकडे वेळ जर असताना तर मराठवाड्यात ज्याला तानू तानू मारणे म्हणतात ते मी तानू तानू केला असता कार्यक्रम. आवाजाचं काय होते दादा बघा, आवाज येत नाहीये, आवाजाचा काहीतरी प्रॉब्लेम होतोय. या सगळ्यांच्या मध्ये ज्या ज्या काय Raj Thakre यांनी जे जे काही मुद्दे मांडले आणि Raj Thakre यांनी ज्या काही पद्धतीने काल बोलायचा प्रयत्न केला, Raj Thakre ते तेच आहेत जे कधी काळी अजित पवारांवर काही बोलायचे आणि त्यांना असं वाटायचं की आपण काहीतरी फार मोठं डोकं लावलेलं आहे, पण मुळात त्यांनी कधीही कुठल्याही मुद्द्यावरती ठोस अशा भूमिका घेतल्या नाही, त्या भूमिका त्यांना कधी जमल्या नाही. हे सतत Raj Thakre म्हणजे निगेटिव्ह थॉट प्रोसेसचा राजा, ज्याला स्वतःचा पक्ष सांभाळता आला नाही, ज्यांची अख्खी जिंदगी दुसऱ्यांना तू हे कर रे, तू ते कर रे हे शहाणपण सांगण्यामध्ये गेली, त्यांनी आपल्याला शहाणपण सांगावं हे फार विशेष होतं. माझ्याकडे आत्ता Raj ठाकरेंनी बारामतीला जाऊन एक काही बोलायचा प्रयत्न केला, अजितदादांच्यासाठी ते प्रचार करायला गेले होते, पण तेच Raj Thakre अजितदादांबद्दल काय बोलत होते, तिकडे आवाज येत नाहीये, मी फक्त इकडे आवाज देण्याचा जरा प्रयत्न करते.
एक गोष्ट तुम्हाला निश्चित सांगतो, अजित पवार या माणसाने कधी जातीपातीचं राजकारण नाही केलं.
हे आधीचं वाक्य,
पवार काय बोलले? धरणामध्ये पाणी येत नसेल तर मी काय जाऊन मुतू?
अजित पवार याच्या पुढे महाराष्ट्रात तुम्हाला मत नाही मिळणार, तुम्हाला मूत मिळेल याच्या पुढे. अजित पवार याच्या पुढे महाराष्ट्रात तुम्हाला मत नाही मिळणार, तुम्हाला मूत मिळेल याच्या पुढे.
हे म्हणजे ज्या अजित पवारांच्यासाठी आत्ता गेले त्यांनाच हे मागच्या वेळेला काय भाषेत बोलत होते, ही भाषा मी करू नये कारण माझ्यावर फार चांगले संस्कार आहेत. यांचं हे भांडण इतकं विकोपाला गेलं की त्यांनी यांना सांगितलं की अरे बाबा तू तुझ्या काकामुळे, मी माझ्या काकामुळे, मी सकाळी लवकर उठतो, तू जरा उशिरा उठतो. त्यावर यांनी त्यांना गवत उपटण्यापर्यंत सांगितलं. सगळ्या महाराष्ट्राने ऐकलं. या सगळ्यांच्यामध्ये पुन्हा जे काय म्हणत होते म्हणजे 27 वर्षापूर्वीचा वादविवाद स्पर्धेतला एक व्हिडिओ दाखवणाऱ्या राज ठाकरेंना विसर पडला की राज ठाकरे आत्ता काय बोलत होते, मागच्या वेळेला काय बोलत होते. दादा दुसरा व्हिडिओ नीट चालतोय का बघा, काय तुमचा इश्यू झालाय ते नीट चेक करा. आहे दुसरा व्हिडिओ बघा. हा LEDला आवाजच नाहीये. छे, हे तेच राज ठाकरे आहेत जे राज ठाकरे साधारणतः मोदी शहाच्या संबंधाने बोलताना, दादा जरा पहिल्यापासून घ्या,
नरेंद्र मोदी आणि अमित शाह या देशाच्या राजकीय क्षितिजावरनं नाहीसे झाले पाहिजेत. ही जोडगोळी ही या देशाला घातक आहे. इतकं खोटं बोलणारा पंतप्रधान मी माझ्या आयुष्यात आजपर्यंत कधीही बघितलेलं नाही. कुठून काय गाड्या जातात का आजूबाजूनी? असं बोलतं का कोण? नरेंद्र मोदी आणि अमित शाह या देशाच्या राजकीय क्षितिजावरनं नाहीसे झाले पाहिजेत. या दोघांना तर नाहीच नाही, परंतु या दोघांना मदत होईल अशाही कोणाला मतदान करायचं नाही. याच पंतप्रधानांनी सांगितलं होतं की मी या देशातल्या परदेशामधनं मी पैसे आणीन, जो काळा पैसा परदेशामध्ये आहे तो पैसा सगळा मी इथे परत आणीन, भारतामध्ये आणीन आणि या देशातल्या प्रत्येक माणसाच्या खात्यामध्ये मी 15-15 लाख रुपये टाकीन. बोलले होते की नव्हते?
एक प्रयोग आम्ही नरेंद्र मोदींचा पाहिला, ज्यांनी देश खड्ड्यात घातला. उद्या राहुल गांधी पंतप्रधान होऊ देत, आम्हाला बघू देत. उद्या जर समजा या देशाच्या नशिबामध्ये चांगली गोष्ट असेल तर त्यांच्या हातून या देशामध्ये काही चांगली गोष्ट घडू शकते. पंतप्रधान हा या देशाला पर्याय कधी दिला कधी होता? कोणी दिला होता? कोणीच दिला नव्हता. तुम्हाला माहिती पण नव्हतं की या देशाचा पंतप्रधान कोण होणार आहेत म्हणून. पण ही जोडगोळी ही या देशाला घातक आहे. इतकं खोटं बोलणारा पंतप्रधान मी माझ्या आयुष्यात आजपर्यंत कधीही बघितलेलं नाही. 8,50,000 संडास एका आठवड्यामध्ये बांधले. म्हणजे आम्ही त्याचा नीट आकडा काढला तर साधारणपणे 84 संडास एका मिनिटाला होतात आणि 5 सेकंदाला 7 संडास बांधले जातील. 5 सेकंदाला 7 संडास, विक्रमच म्हटलं पाहिजे. इतक्या फास्ट होत पण नाही तितक्या फास्ट त्यांनी संडास बांधले.
हे Raj Thakre आहेत, मी मोदींवर काहीच बोलायची गरज नाही. राज ठाकरेंची भाषा आहे की मोदी किती खोटारडे आहेत, अमित शाह किती खोटारडे आहेत. आणि मागच्या वेळेला ही सगळी मुक्ताफळं त्यांनी उधळली. फार लांब, फार लांबचा काळ नाहीये. बरं, ही सगळी मुक्ताफळं उधळल्यानंतर काय म्हणाले काल Raj Thakre? ते असं म्हणाले की काय वाईट दिवस आलेत म्हटले, बघा त्या बाईला तुम्ही म्हणले प्रवक्ता केलंय, त्या बाईला तुम्ही नेता केलंय. हो बाबा, मला नेता केलंय, मला प्रवक्ता केलंय, काय जे असेल ते असेल. <laughs> पण भाजपवर किती वाईट दिवस आले असतील बरं, की ज्या राज ठाकरेंनी भाजपची एवढी मापं काढली, ज्या राज ठाकरेंनी भाजपची एवढी इज्जत काढली, आणि विशेष राज ठाकरेवर किती वाईट दिवस आले असतील की ज्या भाजपच्या नेत्यांनी, ज्या ज्या देवेंद्र फडणवीसांनी राज ठाकरेंना अक्षरशः चिल्लर सुपारीबाज करून टाकलं. वाक्य नीट आहे का? ज्या राज ठाकरेंना देवेंद्र फडणवीसांनी चिल्लर सुपारीबाज करून टाकलं, ते देवेंद्र फडणवीसांची किती वाईट वेळ असेल. म्हणजे पिंजरा पिक्चर मध्ये आठवते का तुम्हाला पिंजरा पिक्चर? पिंजरा पिक्चर मध्ये ना एक काय ती चंद्रकला का काहीतरी नावाची बाई आहे, आणि त्याच्यामध्ये एक मास्तर आहे ज्याला फार आदर्शवत काही स्वप्न पडत आहेत, आणि तो सांगतोय की हा तमाशा मी गावाच्या बाहेर काढणार आहे. आणि जेव्हा जेव्हा चित्रपट जसा एंडिंगला येतो तेव्हा क्लायमॅक्सला असं दिसतं की तो जो आदर्शवत स्वप्न पडणारा जो मास्तर आहे तो त्याच तमाशामध्ये असा तुंतुन घेऊन उभा राहतो. मी जास्त काही बोलायला नको. मी यांना म्हटलं की हे फार सुपारी बहादर दादा, तिसरा व्हिडिओ तयार ठेवायचा, आवाज आहे माझ्याकडे, काय टेन्शन घेऊ नका.
हा, कारण आपल्याकडे खोक्याचे पैसे नाही येत ना त्यांच्यासारखे की जे भाजपचे अशी पैसे देऊन गर्दी बनवतील. ही सगळी विश्वासाची माणसं आहेत, ताकदीनं निष्ठेनं लढणारी माणसं आहेत, ही पैसे देऊन आणलेली माणसं नाही आहेत. आणि त्यामुळे जे भाजपच्या जीवावर मोठ्या स्क्रीन लावू शकतील आणि भाजपच्या जीवावर करतील, आम्ही दुसऱ्याच्या जीवावर दुसऱ्याची पोरं कडेवर घेत नाही. हे पण वाक्य त्यांचंच आहे, दाखवणार आहे मी. आम्ही आमचीच पोरं सांभाळतो. पण हे कसे सुपारी बहादर आहेत हे एकदा सांगितलं पाहिजे. लावा लावा जरा देवेंद्रजींचा व्हिडिओ लावा जरा. हे कसे सुपारी बहादर आहेत, काय म्हणतात बरं आमचे देवाभाऊ यांच्याबद्दल.
पहिले तर तुम्हाला एक सांगतो, राज ठाकरेंची अवस्था कशी आहे. एखादा व्यक्ती क्रिकेटमधनं रिटायर झाल्यावर तो काय करतो? तो कॉमेंट्री करतो. अर्थात तो मानधन घेऊन करतो, हे करतायत की नाही मला माहीत नाही, पण तशी राज ठाकरेंची आता अवस्था आहे. ते आत्ता केवळ कॉमेंट्री करतायत, ते खेळत नाही आहेत. Is a non playing person, ते रिटायर्ड आहेत. पण ठीक आहे, आता ज्याची सुपारी आपण घेतली त्याची सुपारी वाजवावी तर लागेल, म्हणून ते वाजवत आहेत. तर
Raj Thackeray सुपारी घेतल्यावर वाजवतात. त्याच्या पुढं बरंच काही ते बोलले की Raj Thackeray म्हणजे कोण, मनसे म्हणजे कोण, मतदार नसलेली सेना, त्याची आता उनसे झालेली आहे, म्हणजे उमेदवार नसलेली सेना. आणि उमेदवार नसलेली सेना आता कुणाच्या म्हणजे लगीन लोकाचं काय पद्धतीनं राजकारण चालू आहे की या सगळ्यांच्या मध्ये लोकाच्या लग्नात बुंदी वाटायची वेळ ही.
Kavya family garden restaurant, Chandur Bazar road, Chandur Naka जवळ, अचलपूर. शुद्ध शाकाहारी अँड फॅमिली गार्डन. शुद्धता व स्वादिष्ट में भरपूर व्यंजनांचा खजिना. काव्या रेस्टॉरंट, अचलपूर. आपल्या पाल्याचा, मुलीचा बर्थडे करायचा आहे किंवा तुमच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करायची आहे किंवा लग्नाचं रिसेप्शन करायचं आहे, तेव्हा आताच संपर्क करा 8180080800 या क्रमांकावरती. आपल्या शहरात सुरू झाले आहे काव्या फॅमिली गार्डन रेस्टॉरंट, तेव्हा आताच संपर्क करा, कारण लिमिटेड डेट्स अवेलेबल. तेव्हा आजच संपर्क करा आणि आपली डेट निश्चित करा.